श्री स्वामी समर्थ. आज आपण जांभळ्या प्रकाशातून देवीचे दर्शन होणारे meditation करणार आहोत. एका शांत ठिकाणी आरामदायी अवस्थेमध्ये बसायचे आहे. उत्तर दिशेला तोंड करून बसायचे आहे. डोळे बंद, डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण शरीर रिलॅक्स अवस्थेमध्ये जात आहे. अनुभव करा, ब्रह्मांडमधून वैश्विक शक्ती येत आहे. ब्रह्मांडमधून जांभळा प्रकाश येत आहे. डोक्यातून हळूहळू संपूर्ण शरीरामध्ये जांभळा प्रकाश पसरत आहे. डोक्यातील सर्व भाग जांभळ्या प्रकाशाने व्यापून गेले आहे. गळ्यापासून पोटापर्यंत संपूर्ण भाग जांभळ्या प्रकाशाने व्यापून गेले आहे.
पोटापासून पायांच्या बोटापर्यंत संपूर्ण शरीर जांभळ्या प्रकाशाने व्यापून गेले आहे. अनुभव करा, संपूर्ण सात चक्र, आपला ऑरा जांभळ्या प्रकाशाने व्यापून गेला आहे. शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जाड मिठामध्ये निघून जात आहे. खूप हलकं वाटतंय. मनातील ओझं, टेन्शन, चिंता निघून गेलेली जाणवत आहे. शरीर जांभळ्या प्रकाशाने ऊर्जावान झाले आहे. वाह, किती सुंदर अनुभव येतोय. किती शांत आणि रिलॅक्स वाटतोय. वाह. दोन्ही भुवयांच्या मध्यभागी आपल्या कुलदेवीचे मंदिर आणायचे आहे. मंदिराच्या परिसर आठवायचा आहे. मंदिराच्या अवतीभोवती असलेले झाडं, झुडपं, दुकानं आठवायची आहेत. थंड वारा पसरलेला आहे. थंड वातावरण निर्माण झालेलं आहे. अनुभव करा. प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे. आपल्या कुलदेवीच्या मंदिरात आपण आलो आहे. थंड वारा आपल्याला स्पर्श करत आहे. आपल्याला आज आपल्या कुलदेवीची माफी मागायची आहे, क्षमापण प्रार्थना करायची आहे आणि आपल्या आईबरोबर मनसोक्त गप्पा मारायच्या आहेत. आपल्या कुलदेवीची आईची ओटी आपण आपल्याबरोबर घेऊन आलेलो आहे. ओटीचे ताट, साडी, बांगड्या, हळद, कुंकू, नारळ, मिठाई, गजरा, जे जे आईला आवडते, आपल्या कुलदेवीला आवडतं ते आपण आवर्जून सर्व घेऊन आलेलो आहे. सर्व प्रसन्न वातावरण निर्मिती झालेली आहे. घंटीचा जोरजोरात आवाज येऊ लागलेला आहे. आपण आईच्या दर्शनासाठी आतमध्ये प्रवेश करत आहोत.
आईला आपण आवाज द्यायचा आहे. आई, मी आज तुला भेटायला आलेली आहे. आपल्या कुलदेवीला शरण जायचे आहे. देवीच्या पुढे उभं राहायचं आहे. मी आज तुझ्यासाठी माझ्याकडून ही ओटी आणलेली आहे, त्याचा तू स्वीकार कर. माझ्याकडून काही चुकले असेल मला क्षमा कर. घरातील कोणाकडून काही चुकलं असेल तर त्यांना सुद्धा आई क्षमा कर. आई, प्रत्येक गोष्टी मध्ये तू आम्हाला सांभाळून घेतेस. प्रत्येक दुःख तू दूर करतेस. प्रत्येक वेळेस योग्य ती दिशा दाखवतेस. तुझा किती आधार आहे ग आई आम्हाला. कुलदेवी मातेला, आपल्या आईला आपल्याशी बोलायचं आहे. आईचे आपल्याला आभार मानायचे आहे. आईने आपल्यासाठी काय काय केलं आहे ते आठवायचं आहे. आईला म्हणायचं आहे, माझ्या हातून चांगले कर्म घडवून घे. तुझी सेवा करण्याची शक्ती मला दे. प्रत्येक गोष्ट तू सावरून घेतली आहेस. तुझे असीम आशीर्वाद, कृपा सदैव आपल्या घरावरती राहू दे असे बोलायचं आहे. आईला आपल्या घरी सदैव राहण्यासाठी आमंत्रित करायचं आहे. हे आई, घरात सदैव सुख, शांती, समाधान लाभू दे ग आई. माझ्या मुखातून सदैव तुझं जप होऊ दे ग आई. योग्य ती साधना तू त्या त्या वेळे करून घे ग आई. माझ्या हातून गरिबांना दान होऊ दे ग आई. चांगल्या चांगल्या गोष्टी तू घडवून घे. तुझे आभार कसे गाऊ, तुझा धन्यवाद कसा बोलू हे समजतच नाही मला. तुझ्या मनात जे काही आहे तू बोल ना ग आई.
आपल्या मनातील सर्व गोष्टी आपल्या कुलदेवी आईला सांगायचं आहे, कारण की आपण जन्माला आल्यापासून प्रत्येक गोष्ट आपल्या कुलदेवीला माहिती असते. आपला कुलाचार आपल्याला जपायला पाहिजे आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून सदैव आपल्या घरामध्ये सेवा करण्यासाठी बोलवायचं आहे. तुमच्या मनामध्ये जे काही टेन्शन आहे, जे काही विचार चाललेले आहेत, जी काही मनाची चंचलता सुरू आहे ती आपल्या आईशी बोलायची आहे. आपली आई आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. देवीचे आशीर्वाद घेऊन आपण आपल्या घरी आलेलो आहोत. अनुभव करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपण हा जांभळा प्रकाश, देवीचा आशीर्वाद सर्वत्र पसरवणार आहोत. हात एकमेकांवरती चोळायचे आहेत, संपूर्ण शरीरावरनं फिरवायचे आहे. देवीला धन्यवाद म्हणायचे आहे, स्वामींना धन्यवाद म्हणायचे आहे. आणि दर मंगळवारी, शुक्रवारी हे meditation ऐकायचं आहे. अंतर्मनातून आपल्या कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे, जप करायचा आहे, उपासना करायची आहे, साधना करायची आहे. श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नामस्मरण पाठवायचं आहे. श्री स्वामी समर्थ.